जय शिवराय मित्रांनो आठवडाभर वातावरण कसं राहील या संदर्भात आपण रात्री व्हिडिओ दिलेला आहे या व्हिडिओमध्ये ज्यांना फवारणीचं नियोजन करायचे ज्यांना काही का पिकं काढल्या आहेत उडीद वगैरे भागाच्या विषयी तर या संदर्भातल्या नियोजना संदर्भात हा आपला लैव आहे तर आज मध्यरात्रीपर्यंत काही भागांना पुन्हा पाऊस एकटे होतो दिवसा संधी मिळते पण काही भागांना या पावसाच्या सरी कोसळणार आहे आता सव्वा आठ वाजलेत आणि सव्वा आठच्या ट्रेनमध्ये वातावरण हे मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचं हे पूर्णपणे मोकळं झाल्यासारखं वाटेल आपल्याला खानदेशमध्ये थोडंफार ढगाळ वातावरण आहे पण ह्या वातावरणामध्ये थोडा मध्यम वारा सुटणार आहे त्या वाऱ्यामुळे पूर्वेकडलं बाष्प पश्चिमेकडलं बाष्प हे पूर्वेकडे येणार आहे त्यामुळे मराठवाड्यातल्या नांदेड परभणी लातूर जिल्ह्यामध्ये धाराशिव धाराशिवपट्यामध्ये तर काही ठिकाणी सोलापूरमध्ये सुद्धा पावसाच्या सरी कोसळणार आहेत यामध्ये टायमिंग असेल मध्यरात्रीशी नऊ दहा ते बाराच्या सुमारास मध्ये पण आज खानदेशची परिस्थिती काय आहे आपण तेही पाहूयात आज खानदेशला तीस ते चाळीस टक्के भागांना सर्व दूर व्याप्तीचा पाऊस हे दोन दिवस नाही दिसायला वाटेल सर्व दूर पण हे दोन दिवस स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे प्रत्येक गोष्ट समजून घ्या तारीख एकतीस आहे आजची व्हिडिओ नीट लक्ष देऊन जा विनाकारण चुकीच्या कमेंट करण्यामध्ये काही अर्थ नाहीये आणि ज्याला पटत नाही त्याने नीट निघायचंय थांबायचं सुद्धा नाहीये हा फेसबुक वरती मी मला जे जमतंय ते देण्याचा प्रयत्न करतोय ते नव्याण्णव टक्के लोकांना पटतय आणि इतरांच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट ह्या नव्याण्णव टक्के खराब असतात माझ्या फक्त एकच टक्का खराब असते मला ती एक टक्काही मी सहन करणार नाही मी कंपनीला मॅनेज झालेला माणूस नाही त्यामुळे तो डाग मी लावून घेऊ शकत नाहीये पटत असेल बघा नाही तर महाराष्ट्रातला अंदाज देणं बंद करेल आणि शेतीचे कामाकडे लक्ष तर आता फोकस व्यवस्थित लक्ष करणार का खानदेशचा पहिले समाचार होतो खानदेशच्या एकाही शेतकऱ्यांनी विचारायचे की त्यांना मी विहिरी भरतील असा पाऊस जून जुलैमध्ये सांगितलाय का तुम्हाला भरणीपुरताच पाऊस सांगितलेला आहे सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या विहिरीच्या पाण्याचा प्रश्न दोन आठवड्यात मिटील हा शब्द अजूनही एक महिना अगोदर होता तो आताही आहे पण तुमच्या काय झाले उताळे बावळीपणा जास्त आलाय आठ आणि नऊ तारखेला ह्या नंदुरबारच्या ना नद्या ना नाल्यांना पूर आलेश्वर राहणार आहे हा विश्वास तुम्हाला दिलाय जर नाही आला तर नंदुरबार जिल्हा पूर्णपणे आपल्या हवामान प्रयोगशाळेमधनं दिलीट करणार म्हणजे करणारच जर आला तर नाही आला तरी सुद्धा तो करणार आणि आला तरी तो करणारच आहे कारण की मला आता जिल्ह्याचं ओझं कमी करून टाकायचं फक्त एवढा मराठवाडा आणि विदर्भ सांभाळायचा आहे टेन्शनच नको त्या गोष्टीचं फुकटचे सल्ले देणं सुद्धा ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला महागात पडतात तर बघा आजची परिस्थिती जळगाव मध्ये पश्चिम भागामध्ये काही ठिकाणी धुळ्यामध्ये अनेक ठिकाणी आज गर्जनेचा पाऊस पडेल पण तो सर्वोतूर नाही आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यरात्री मोजक्या ठिकाणी वातावरण हे सक्रिय आहे दे पाऊस देखील पडणार आहे पण नाही नाशिक क्षेत्रामध्ये थोडा आज बदल पाळील नाशिकच्या नांदगाव वगैरे भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे तुम्हाला परतीच्या पावसाशिवाय हेही पाऊस होत नाही तुम्हाला दम आणि धीर धरा लय चांगला माल आला तुमचा पण आता परतीच्या पावसामध्ये काय परिस्थिती होणार आहे हे मॉडेल दुसरा मला आहे मराठवाड्याला दुष्काळ आहे दुष्काळ आहे ही भूमिका फक्त महाराष्ट्रामध्ये आपल्याच प्रयोगशाळेने ठेवली होती नाही तर चाललं होतं जून जुलै महिन्यापासून की तुम्हाला कोरडा दुष्काळ वगैरे धीर देण्याचे काम फक्त एकट्याने केले आणि त्यांच्या ज्यांचे तुम्ही चाहते आहात जे दोन चार जण भक्त आहेत त्यांची चाटोगोरी त्यांच्या खाली करा माझ्याकडे याची गरज नाहीये आहे काही दिवसांनी हे सगळं पेड होणार आहे फेसबुकवरती व्हिडिओ पाहिजे सुद्धा तुम्हाला पैसे मोजवला लागणार थोडे दिवस थांबा तुम्ही तुमच्या लोकांमुळे चांगल्या लोकांमुळे वाईट लोक भरले जाणार आहेत तर समजून घ्या मराठवाडा आहे रात्री मध्यरात्री दिवसा शेतीचे कामे सगळ्यांनी करून घ्या दोन तीन दिवस आता अशीच परिस्थिती आहे दिवसा दिवसा वातावरण मोकळाईल आणि दोन तीन दिवस पावसाची सरी या कमी होता येईल दोन ते तीन तारखेपासून आजची एकतीस तारीख आहे त्या रेखी लक्षात ठेवा हा व्हिडिओ एकतीस तारखेचा आहे तर ह्या मध्यरात्रीपर्यंत या दक्षिण महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या परिस्थितीमध्ये आजचाही एकतीस तारखेपासून पाऊस वाढतोय परत एक दोन दिवस कमी पुन्हा एक दोन दिवस वाढेल पण दिनांक चार पाच सहा सप्टेंबर अशी तारीख आहे मराठवाडा विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या परिस्थितीमध्ये या पावसाचा जो काही जोर आहे तो नंदुरबारला नदी नाले धुळ्याची परिस्थिती आहे आणि लय सुखाने खाल्लं या खानदेशने पाऊस कमी म्हणून म्हणून त्यांना चिंता वाढतेने विरीची नासाडी झाल्याशिवाय राणा नाही पिकांच्या ना, नासाडी हा शब्द आहे माझा रेकॉर्ड करून ठेवा स्क्रीनशॉट काढून ठेवा जेवढे हाल मराठवाड्याचे झाले ना तेवढे हाल तुमचे होणार म्हणजे होणारच शब्द आहे सप्टेंबर महिना तसा जाणारच नाही आपल्या भागामध्ये फक्त तुमचा उताळे पावळेपणा हा तुमचा तुम्हाला आणि दुर्लक्ष मी करणार तुमच्याकडे एकदा मी संधी दिली होती की खांदेचा अंदाज बंद करेल पण आता कन्फर्म आहे तुम्हाला पाऊसच दाखेल ह्या आठ दिवसामध्ये आणि मग तुमच्या परिस्थितीत अंदाज बंद करेल मला खांदेच वज हे बंद करायचं मला फक्त मराठवाडाच बाकी आहे हे लोक सयमी आहे तिकडे तुम्ही जास्त तुमच्या भागाबद्दल तुमच्या भौगोलिक परिस्थितीबद्दल तुम्ही समजून घेत नाहीये तुम्हाला जून जुलै पाऊस जो असतो हा पाऊस कमी राहतो ऑगस्ट महिन्याही तुम्हाला चार पाच दिवस कमी असतो पाऊसच पण तुमच्या भागामध्ये ह्याबद्दल कोणी बदल जात नाही आतापर्यंत तुम्हाला तारख्या तारखा देत होते या दिवशी मुसळधार पडेल त्या दिवशी भाग बदल पडेल धुवाधार पडेल नदी नाल्यांना पाणी हे बोललं जायचं तुमच्या भागामध्ये सत्य परिस्थिती सांगितली फक्त मीच तुमच्या भागाची की तुम्ही डोकं लावू नका दहा वर्षाचा रेकॉर्ड काढा पाच वर्षाचा रेकॉर्ड काढा या खानदेश पश्चिम महाराष्ट्राला परतीच्या पावसाशिवाय पाऊस नसतो बाय चान्स हे खानदेव मे महिन्यामध्ये यंदा सारखा पाऊस पडला तो दुष्काळ वाटत नाही दरवर्षी आहे पुढच्या वर्षी सुद्धा आहे पण पुढच्या वर्षी माझ्या वेळी तुम्हाला फुकट पाहायला मिळणार नाही इथे सबस्क्रिप्शन मी लावणार आहे दहा रुपये एका महिना प्रत्येक सबस्क्रिप्शन लावणार आहे नक्की विष्णू केलं असं शिंदके राजाला ओला दुष्काळ व्हावाच ही ओला दुष्काळ जाहीर व्हावा ही तुमची मागणी आहे ती शासनाकडे करा माझ्याकडे करून उपयोग नाहीये पण खरंच परिस्थिती आहे आणि अजून काहीच नाही हा पाऊस जर मी काय म्हणतो दोन दिवसाची तीन दिवसात गॅप सोडला पंधरा ते वीस तारखेपर्यंत पाऊस आहे हा दहा ऑक्टोबर पर्यंत पावसाळी वातावरण काय म्हणणार आहे दसऱ्या पर्यंत पाऊस आहे यंदा आणि <coughs> ह्या जून जुलैमध्ये सुद्धा गोष्टी बोलल्यात की तुम्ही आता दोन महिने असंच म्हणता आमच्याकडे थेंब नाही मग नाही ज्या भागातला शेतकरी थेंब नाही म्हणायचं ना इतका तण करायला त्या गावामध्ये ढकपुटली ती मी दोन घंट्यामध्ये मागील दोन दिवसापूर्वी पूर्ण शेत वाहून गेला आता रडायला माझ्यापेक्षा साहेब तुम्ही म्हणले होते असं होऊ शकतं तुला गड्याची बारी येऊ शकते आलीच मोहताळा जिल्हा बुलढाणा काहीही काळजी करू नका मोहताळ्याची परिस्थिती सुद्धा चार पाच सहा तारखे दरम्यान सुधारणार आहे विरीच्या पाण्याचा प्रश्न तुम्ही डायरेक्टली परतीच्या पावसावर सोडून द्या परतीचा पाऊस लय डेंजर असतो आणि तो येणार सुद्धा आहे परतीच्या पावसाबद्दल मी स्पेशली व्हिडिओ दिलाय तो पहा सुद्धा तुम्ही पाच तारखेपासून परतीचे वारे या पाकिस्तान आणि राजस्थान ज्या काही बॉर्डर लगेच भागांमध्ये चक्रकार परिस्थिती निघत आहेत ना त्यावेळेस परती तुम्ही ऍक्टिव्ह होतात महाराष्ट्रामध्ये त्याला कमीत कमी दहाच्या पुढचे पाच सहा दिवस लागतील पंधरा पासून वीसच्या दरम्यान तो महाराष्ट्रामध्ये पाया उतारा करायला सुरुवात करेल आणि परतीचा पाऊस काही एके आणि दोन दिवसामध्ये जात नसतो त्याला जायला आठवे आले तर तो महिना महिना सुद्धा राहिलेला आहे हा रेकॉर्ड आहे त्याबद्दलही पेशल व्हिडिओ बनेल पैठणला थोडी फटकारे फिटकारे रात्री पडतील मोठी कंडिशन सध्या एक दोन दिवस नाहीये निरंगा परिसर बघा पर मित्र तुमच्या भागाची कंडिशन सरळ सरळ सांगायची तर आजच्या एकतीस तारखेला सुद्धा आहे नाशिक क्षेत्र मुंबई उद्यापासून थोडा जोर वाढतोय तुमच्या भागामधला मुंबई कोकण किनारपट्टी नाशिकच्या उत्तरेकडील भागामध्ये पूर्वेकडील भागाबद्दल बोललो नाही हे देखील लक्षात ठेवा नाशिक म्हणलं की तुमचाच भाग येतो असं काही नाही या नाशिकच्या पश्चिम पूर्व भागाबद्दल सांगत आहे निमा मोहोळ तालुका खूप पाऊस कमी आहे पुढचे पाऊस मोठे आहेत काळजी करू नका आणि सिन्नरपट्ट्यामध्ये तारीख देतो मी तुमच्या भागामध्ये नाशिककरण आहे का नाशिककरांसाठी पुणेकरांसाठी अहिल्यानगरकरांसाठी चार आणि पाच तारीख आहे लक्षात घ्या नंदुरबार धुळे वाहुनी ते अतिवृष्टीचा इशारा तुमच्याकडे पाच तारखेला आहे आणि मागील चार पाच दिवसापासून बोलतोय हो फवारणी करून घ्या सर फवारी करायला काय अडचण नाही दोन दिवस पाहणीसाठी संधी आहे दिवसा दिवसा पाहुणी मस्त चालेल आणि रात्रीच्या वेळेला आज तुमच्या भागामध्ये पाऊस पाऊस आहे मालेगावकडे पाऊस पडेल का पाऊस मालेगावकडे मालेगाव दोन आहे नाशिक क्षेत्रामध्ये असेल तर तुम्हाला मी दरा चार आणि पाच देतो तोपर्यंत भाग बदलत पद्धतीनं मोजक्या ठिकाणी पडेल पण चार पाचला सर्वत्र आहे पाच तारखेपर्यंत वेटिंग करावी लागेल काही ठिकाणी चार पाच दिवस पाच धरायची कधी विगाई म्हणजे कारण की एका दिवसामध्ये तो भाग व्यापणार नाही टप्पे आहेत हे आता एक टप्पा झाला दोन तीन दिवस थोडा गॅप मिळतोय कमी जास्त पावसाचा परवा पुन्हा चार पाच दिवसानंतर हा पाऊस वाढतोय धोंडाईचा परिसर तुमच्याकडे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस जो काही आतापर्यंत काही ठिकाणी पडला नसेल तो चार पाच सहा सातच्या दरम्यान मध्ये आहे सहा पर्यंत तुम्हाला तो पाऊस होऊन जाईल हिंगुलीला दिवसा वातावरण मोकळं आहे रात्री उगा रात्री पाऊस भेटणार आहे पाथळीला थोडाफार पडेल नेवासा साइड पाथळी पैठण आंबडपट्टर मध्य पर्यंत पडून जाईल उद्या एक तारखेला धुळे खालचे भाग म्हणजे पूर्वेकडील भाग धुळे जळगाव अकोला बुलढाणा जालना अहिल्यादेवी नगर परिसर वातावरण हे बिघडणार आहे नाही फुकटचा सल्ला पटत नाहीये आणि सबस्क्रिप्शन लावल्याशिवाय मलाही जमणार नाही कारण की शेतीचे कामं करायचे आणि हे फुकटच्या हामाल्या करायच्या कोरडत नाही आणि विषय असा आहे की लोकांच्या नियती फिरलेत जिथे जो चांगला वागेल ना त्याला चांगलं मानत नाही मला कंपनीच्या जाहिरात देत्याशिवाय पर्यायच नाही याच्यामध्ये फुकटचे सल्ले आणि कंपनीच्या जाहिरात पक्क्या पाहिजे म्हणजे पायके जितका हार्मी माणूस असेल ना तितका तो सुख सुखी राहतो ह्या कुलयुगामध्ये जितका हार्मी असेल तितका चांगला माणूस राहत नाही बारामती परिसरातली परिस्थिती जर बघायची म्हणलं मित्रा तर तुम्हाला तारीख देतो मी बारामती परिसरासाठी नाशिक नांदगावसाठी एकदा देऊया मला थोडा वेळ घेतो मी तुमचा नाशिक नांदगाव सहा आणि सात तारीख देईल की तुमच्या तळ्यांच्या पाण्याच्या पातळीत पन्नास टक्के वाढ तरी होईल ठीक आहे औसा निरंगा आज पाऊस आहे परतीचा पाऊस महाराष्ट्रामध्ये वीस दिवस तरी तक धरून पंधरा दिवस तरी कन्फर्म आहे आणि तारीख सुद्धा त्याची सोळा सतराच्या हिशोबामध्ये आहे आज सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस काही ठिकाणी सोडेल काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे पण पावसाची वेळ आणि तारीख लक्षात घ्या जवळपास आज चाळीस टक्के भाग विदर्भाचा पाऊस आहे मध्यम हलका अशा पद्धतीने आहे विषय असा येतोय की आ, भुंगरा भाग, भुंगरा आ, ता एक तारखेपासून आपल्या भागातल्या पाण्याचा जोर हा वाढणार आहे विदर्भ करतल्या बुलढाणा लोणार भुमराळा भाग भुमराळा भागात तर बऱ्यापैकी पाणी चालू आहे कारण की तिथे आम्ही सांगितलंच नव्हता पण तिथे चालू आहे पाणी कारण की मी पाकिस्तानचं पण अंदाज सांगत नाही का मित्रांनो तिथे सुद्धा पाऊस पडतोय मोरे सर ऐकलंय सर ना जय शिवराय नागपूर चंद्रपूर गोंदिया या भागात देखील पाऊस आहे आज वैजापूरला खूप कमी मान्य करतोय मी सहा सात तारीख तुम्हाला परत रिपिटेशन मध्ये देतोय आणि वारंवार तीच गोष्ट सांगते की परतीच्या पावसाशिवाय ज्या भागांना पाणी होत आहे ना त्याने अपेक्षा ठेवूच नाही परतीच्या पावसामध्ये या सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि सरळ सरळ टायमिंग आणि डेट तुमची मी दिलेली आहे तो व्हिडिओ देखील पाहायचा आहे मला फक्त कमेंट घ्यायच्या शेतकऱ्यांच्या तर कमेंटसाठी मी आहे पाऊस वैजापूर दक्षिण भाग कधी आहे मध्यम आणि हलका जर विचारलाच पहिल्यासारखा तर ती कंडिशन वैजापूर साठी दोन तारीख एक तारीख आणि दोन उद्यापासून तुमचा पाऊस पुन्हा वाढतोय रियालिटी पाऊस म्हणजे जोरदार धुवादार जे आपण प्रश्न करताय माझ्यासाठी तो पाऊस तुम्हाला मी सहा तारीख देईल प्राईम मेंबरशिप यासाठी बंद केली आहे की तुम्ही माझे शेतकरी संबंध मिशन जे हे हा आहात मित्र आहात पण तरी सुद्धा तुम्ही मेंबरशिप भरली नाहीये आणि गरीब शेतकऱ्यांना ती भरता येत नाही त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ती मेंबरशिप आपण माफ केली आहे कासा सिरसा चला मला वाटतं एक शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनवतोय आणि त्या व्हिडिओ संदर्भामध्ये हो आपण बोलूयात ठीके एक शॉर्ट रील पाठवतो तुम्हाला मी सगळ्यांना